आज सोमवार दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आज महाराष्ट्रात तुरीच्या दरात काही प्रमाणामध्ये आपल्याला वाढ पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे उमरखेड. आवक आलेली आहे एकशे एकावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार एकशे ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे तुमसर. आवक आलेली आहे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दर तुरीला मिळालेला आहे आठ हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे अहमदपूर. आवक आलेली आहे चारशे सव्वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे एक्कावन्न रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे त्र्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती आहे परांडा. आवक आलेली आहे तीन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार शंभर, तर जास्तीचा दरसुद्धा सात हजार शंभर रुपये. पुढील ज बाजार समिती आहे पाथर्डी. आवक आलेली आहे पंच्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आलेली आहे चार हजार तीनशे न्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पाचशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पाचशे पन्नास रुपये.